अर्थसंकल्प तपशीलवार समजून घेण्यासाठी अर्थसंकल्पाशी निगडीत पुस्तिका बारकाईनं वाचायला हव्यात. अर्थभान असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही निर्णयाची कारणमीमांसा, त्याचे परिणाम, त्याचं आकलन होऊ शकणार नाही. त्यामुळे अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी त्याच्या अंतरंगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता असते, असं प्रतिपादन दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी केलं आहे. ठाणे महापालिका संचालित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेत विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींशी गिरीश कुबेर यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं संवाद साधला. यावेळेला उपायुक्त उमेश बिरारी त्यांनी त्यांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक उपायुक्त सचिन सांगळे यांनी केलं. याप्रसंगी संस्थेचे संचालक महादेव जगताप उपस्थित होते. वित्तीय तूट, त्याचे अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यातील प्रमाण याचे तपशीलवार विवेचन कुबेर यांनी केलं. कोणताही अर्थसंकल्प हा त्या सरकारचे राजकीय धोरण निर्देशक असतो, हे कायम लक्षात ठेवायला हवं. गिग इकॉनॉमीसाठी अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदी, विमा क्षेत्रातील शंभर टक्के परकीय गुंतवणुकीस मान्यता, अणुऊर्जेत खाजगी क्षेत्रास प्रवेश इत्यादी निर्णयांचा सकारात्मक परिणाम होतील, असे कुबेर म्हणाले. तसंच लघुउद्योजकांना उत्तेजन देण्यासाठी धोरण आणि शेतीच्या समृद्धीसाठी शंभर अनुत्पादक जिल्ह्यांची निवड यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, तसंच रोजगार निर्मितीही होईल, असं कुबेर यांनी स्पष्ट केलं. कुबेर यांनी केलेल्या विवेचनाच्या अनुषंगानं प्रशिक्षणार्थी यांनी विविध प्रश्न विचारले, त्याला कुबेर यांनी उदाहरणासह सविस्तर उत्तरं दिली.